सर्वप्रथम तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आणि आज मकर संक्रांती आहे, तर त्यानिमित्ताने तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक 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 शुभेच्छा. हा सण तुमच्या सर्वांच्या आयुष्यात अतिशय शुभ असा प्रसंग घेऊन येवो, सगळ्यांना आनंदी ठेवो, सुख समृद्धी लाभो तुम्हा सर्वांना. तर आज मी तुम्हाला मकर संक्रांतीनिमित्त रांगोळी कशी काढायची हे दाखवणार आहे. तर चला तर सुरुवात करूया व्हिडिओला. जसं की तुम्ही बघतच आहात, माझ्या अंगणामध्ये मातीचं अंगण आहे आमच्या घरासमोर, तर तिथे मी रांगोळी काढायला सुरुवात केलेली आहे. हे बघा, मी सर्वप्रथम पतंगाच्या आकाराची डिझाईन काढून घेत आहे अंगणामध्ये. मातीच्या अंगणामध्ये रांगोळी काढताना जुन्या आठवणी, बालपणीच्या आठवणी ताज्या होतात ना सगळ्यांच्या. खूप सुंदर अशी रांगोळी काढणार आहे. पूर्ण व्हिडिओ पहा तुम्ही. मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला स्टेप बाय स्टेप सगळ्या गोष्टी दाखवणार आहे, जेणेकरून तुम्ही हाताने मातीच्या अंगणामध्ये कशी छान अशी रांगोळी काढू शकता. हीच रांगोळी आपण फरशीवरती पण काढू शकतो, खूप सुंदर वाटेल तिथे पण. आणि इथे पण जरा ओबडधोबड जमीन असते ना मातीच्या अंगणामध्ये, पण तशा जमिनीवरती सुद्धा, तशा परिस्थितीमध्ये सुद्धा आपण किती सुंदर अशी डिझाईन करू शकतो, काढू शकतो आणि हातानेच कुठल्याही प्रकारच्या साच्याचा वापर न करता. तर तेच मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तुम्ही सर्वजण बघू शकता, कलर भरणं झालेलं आहे. असा मोरपंखी रंग भरलेला आहे मी पतंगाच्या डिझाईनमध्ये. खूप सुंदर अशा प्रकारचा रंग भरण्यात आलेला आहे. किती छान वाटत आहे बघा, सभोवताली पांढऱ्या रंगाने पतंगाची डिझाईन आणि आतमध्ये मोरपंखी कलर. खूपच सुंदर असं दृश्य आहे. आणि मी आतमध्ये पांढऱ्या रंगानेच शुभ मकर संक्रांती असं लिहित आहे, कारण आज मकर संक्रांती आहे. ज्यांनी कोणी माझी ही रांगोळी बघत आहेत त्यांच्यासाठी ही मकर संक्रांत अतिशय शुभ अशी जावो, हीच माझी प्रार्थना आहे. आणि मी त्या रांगोळीमध्ये पण असंच लिहिलेलं आहे, सुंदर असं. त्याला भर म्हणून मी अशी टिपक्याची एक डिझाईन काढून घेतलेली आहे. त्यामध्ये आकाशी रंग भरत आहे. आपण आकाशामध्ये पतंग उडवतो ना आजच्या दिवशी, किंवा मग या 8-15 दिवसामध्ये छोट्या लेकरांना फार आवड असते, मोठ्यांना पण आवड असते, पैज पण लावतात खूप लोकं. मज्जा असते मकर संक्रांतीनिमित्त पतंग उडवण्याची. तर त्या पतंगाची आपण जो त्रिकोणी शेपटीला असतो ना आकार, तर ते काढत आहोत. खूप छान अशी पतंग बनणार आहे. आणि मी गुलाबी रंग भरलेला आहे त्या त्रिकोणामध्ये. गुलाबी रंग गडद असा सुंदर उठून पण दिसतो आणि पतंग पण भरपूर गुलाबी रंगाचे असतात ना, म्हणून काढलेला आहे. तर त्या सभोवताली अशी डॉट्सची डिझाईन काढून घेतलेली आहे मी. फार सुंदर अशी डिझाईन वाटेल, जसं की तुम्ही पाहत आहात. काढून घेणं झालेले आहे. त्यामध्ये पण मी बोटानेच त्याला आकार देते.
त्यानंतर त्या डिझाईनच्या वरच्या टोकाला मी गोल असा सर्कल काढून घेतलेले आहे. त्यामध्ये मी आज मकर संक्रांतीचा सण आहे तर थीम मी तिळगुळची ठेवलेली आहे. तिळगुळ घ्या गोड गोड बोला. आपल्याकडे रंगीबेरंगी तिळगुळ असतात ना, तर मग गोल प्लेट असा आकार दिलेला आहे मी प्लेटाच्या थीमने आणि त्यामध्ये कलर कलरचे डॉट्स घेत आहे, जेणेकरून आपल्याला ते तिळगुळ असे वाटतील. मग त्या सभोवताली असे गोल गोल सर्कल काढत आहे सुंदर डिझाईन वाटण्यासाठी. आजचा सणच पूर्ण रंगीबेरंगी असतो मकर संक्रांती म्हणजे, त्यामुळे मी या डॉट्समध्ये रंगीबेरंगी कलर भरणार आहे. बघू शकता तुम्ही लोक, ते मधल्या सर्कलमध्ये जे कलर कलरचे डॉट्स काढलेले आहेत ना, आयत्या वेळी सुचलेलं आहे ते मला. माझी अशी वेगळी प्लॅनिंग नव्हती, मी आयत्या वेळीच सगळं जे काही सुचतं ते काढत असते. किती सुंदर वाटत आहे ना, तिळगुळ घ्या गोड गोड बोला, आमचे तिळगुळ सांडू नका, तुम्ही आम्हाला भांडू नका. <laughs> लहानपणापासून हे वाक्य आपण म्हणत असतो. मज्जा येते ना छोटेपणी. असं आमच्या घरी, आमच्या गावामध्ये, आमच्या कॉलनीमध्ये आम्ही सगळ्यांच्या घरोघरी जात तिळगुळ वाटायचो लहान असताना आणि हे वाक्य म्हणायचो तेव्हा भारी वाटायचं ना. आपले तिळगुळ पुढच्याला द्यायचे, त्यांचे तिळगुळ पण घ्यायचे आणि मोठ्यांकडून आशीर्वाद पण घ्यायचा. या शुभप्रसंगी मकर संक्रांतीच्या छान फिलिंग असते. लहानपणीच्या आठवणी पण ताज्या होत आहेत माझ्या. आणि अशा प्रकारे वरच्या टोकाची डिझाईन आपली कंप्लीट झालेली आहे. तर यामध्ये पण मी रंग भरून घेते. आकाशी रंग आकाशाचा असतो म्हणल्यासारखं मी आकाशी रंग प्रेफर केले म्हणजे जास्त करून, आणि हा गडद गुलाबी रंग उठून दिसतो म्हणल्यासारखं मी गडद गुलाबी रंग पण काढत आहे. खूप सुंदर अशी रांगोळी आपली जवळपास झालेली आहे, बघू शकता तुम्ही. मकर संक्रांती थीम, त्यामध्ये पतंग, तिळगुळ, सगळ्याच प्रकारची डिझाईन काढून झालेली आहे. मग आता वेळ आलेली आहे त्या पतंगाला लांबट अशी शेपटी द्यायची. खूप सुंदर अशी शेपटी बनवण्यात आलेली आहे आयत्या वेळी. छान वाटत आहे बघा ही डिझाईन, तुम्ही संपूर्ण बघू शकता. फार सुंदर लुक आलेला आहे या रांगोळीला, किती सुंदर वाटत आहे बघा. तुम्हाला जर माझी रांगोळी आणि माझा व्हिडिओ, माझं बोलणं वगैरे आवडलं असेल तर तुम्ही लाईक करू शकता, कॉमेंट बॉक्समध्ये सांगू शकता, तुमच्या मित्रमैत्रिणींना, वाडवडिलांना हा व्हिडिओ शेअर करू शकता, जेणेकरून त्यांनी पण बघतील हा माझा व्हिडिओ. तर पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.